नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण मंगळाच्या राशी परिवर्तनाविषयीची चर्चा पाहणार आहोत. दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये सेनापतीचा दर्जा प्राप्त असलेला हा मंगळ ग्रह आपली सध्याची कन्या राशी सोडून तूळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर हा मंगळ ग्रह आपल्या स्वराशीत म्हणजेच वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मंगळ हा ग्रह पराक्रम, उत्साह, जोम, धाडस, साहस, शौर्य यांचा कारक आहे आणि त्याचबरोबर तो ऊर्जेचा कारक आहे. मंगळाच्या अधिपत्याखाली असणारे जातक हे स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणारे असतात, परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ अनिष्ट असतो असे लोक क्रोधी, मारामारी, भांडणे, कलह, वादविवाद करताना दिसतात. त्याचबरोबर अशांच्या ठिकाणी अहंकार सुद्धा लवकर उत्पन्न होतो. असा हा मंगळ प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येणार आहे याची चर्चा आज आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. मंगळ हा ग्रह तूळ राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर अशा मंगळावर राहूची 9वी आणि गुरुची 5वी दृष्टी असणार आहे. परंतु हा गुरु 18 ऑक्टोबर रोजी राशी परिवर्तन करणार आहे आणि त्यानंतर या मंगळावर फक्त राहूची दृष्टी असणार आहे. जोपर्यंत गुरुची दृष्टी आहे म्हणजे 18 ऑक्टोबरपर्यंत हा कालखंड चांगला असणार आहे आणि त्यानंतरचा हा असलेला कालखंड साधारणतः 8-10 दिवसांसाठीचा हा कालखंड सतर्कता बाळगण्यासाठीचा असणार आहे. आज सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची चर्चा पाहू. मेष राशीच्या जातकांसाठी सप्तम भावातून या मंगळाचे गोचर होणार आहे आणि याची दृष्टी ही मेष राशीच्या जातकांसाठी दशम भाव, पहिला भाव आणि द्वितीय भावावर पडणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये उत्साह निर्माण करणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. ऊर्जा, साहस या कालखंडात वाढलेले असणार आहे. तुमच्या धैर्याची ही परीक्षा देखील करणारा हा कालखंड असणार आहे, कारण मंगळ हा अस्थिर बनवणारा ग्रह आहे आणि याची दृष्टी तुमच्या प्रथम भावावर पडत आहे आणि म्हणूनच तुमच्या धैर्याची कसोटी घेणारा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. दाम्पत्य जीवनात आणि व्यापारी या क्षेत्रामध्ये गतिशीलता निर्माण होणार आहे. गुरुची दृष्टी जोपर्यंत या मंगळावर आहे तोपर्यंत तुमच्या स्वभावात मृदुता, रागावर नियंत्रण असणार आहे आणि विवेकपूर्ण असे वर्तन तुमच्याकडून घडून येणार आहे. नोकरीसाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे.
परंतु गुरु जेव्हा 18 ऑक्टोबर रोजी राशी परिवर्तन करेल तेव्हा या मंगळाचे दुष्परिणाम तुम्हाला काहीसे जाणवू शकतात. नातेसंबंध बिघडणार नाही याची या कालखंडात काळजी घेणे अत्यंत गरजेचे असणार आहे. हा काल थोडा असला तरीसुद्धा काळजी घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात स्वास्थ्यविषयक चिंता या निर्माण होऊ शकतात आणि या कालखंडात तुमच्या चिडचिडेपणात वाढ देखील होऊ शकते. त्याचबरोबर मेष राशीचे जातक हे काहीसे हट्टी बनलेले या कालखंडात दिसून येतील. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला असणार आहे, तर स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. 18 ऑक्टोबर पूर्वी संततीकडून सुवार्ता येण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि मेष राशीच्या जातकांनी मंगळाचे गोचर भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी मारुतीची उपासना करणे हे गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू, ऋण यांचा भाव आहे आणि येथे असलेल्या मंगळाची दृष्टी तुमच्यासाठी नवम भाव, 12वा भाव आणि पहिला भाव म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाच्या भावावर पडणार आहे. हा कालखंड तुमच्या संघर्षात वाढ करणारा असणार आहे, परंतु शत्रूवर मात सुद्धा तुम्ही या कालखंडात करू शकाल. तुमच्या कार्यशक्तीचा जर तुम्ही योग्य वापर केला तर मंगळाचे अनुकूल परिणाम तुम्हाला पाहायला मिळू शकतात. कामाचा ताण वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही थकून जाण्याची सुद्धा शक्यता ही निर्माण होणार आहे. परंतु षष्ठ भावामध्ये असलेला हा मंगळ तुमचे विरोधक या कालखंडात शांत करायला भाग पाडणार आहे. तुमचे आरोग्य सुद्धा या कालखंडात चांगलं आहे. गुरु जेव्हा 18 ऑक्टोबर नंतर राशी परिवर्तन करेल तेव्हा या मंगळावर फक्त राहूची दृष्टी असणार आहे. त्यावेळेस तुम्ही तुमची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. घरातील वातावरण गढूळ होणार नाही हे सांभाळणे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये या कालखंडात तूतू मैमै होऊ शकते आणि म्हणूनच दाम्पत्य जीवन सांभाळणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमची कामे सावधतेने करणे हे गरजेचे असणार आहे आणि कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही कोणाकडून फसवले जाणार नाही याची दक्षता घेणे हे गरजेचे असणार आहे. विशेषतः डिजिटल क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत किंवा नोकरीसारख्या ठिकाणी तुम्ही सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. मानसिक तणाव या कालखंडात तुम्हाला सतावू शकतो. त्याचबरोबर अनिद्रा म्हणजे झोपेच्या तक्रारी, त्याचबरोबर पचनसंस्थेचे विकार या कालखंडात सतावू शकतात. पण तुम्हाला षष्ठ भावातील हा मंगळ कार्यक्षेत्रामध्ये सहाय्यकारी ठरणार आहे आणि त्याचा तुम्हाला फायदासुद्धा होणार आहे. तुम्ही कार्यशक्तीचा जर योग्य वापर केला तर मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूलताच निर्माण करणार आहे. मंगळाचे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यासाठी तुम्ही मारुतीची उपासना करणे हे अपेक्षित आहे आणि मंगळवारी मसुराच्या डाळीचे दान हे मारुतीच्या मंदिरात केल्यास सुद्धा मंगळाची अनिष्टता ही कमी होण्यास त्यामुळे मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी पंचम भावातून या मंगळाचे गोचर भ्रमण होणार आहे. हा भाव विद्या, संतती, प्रेम आणि भावना यांचा भाव आहे आणि येथे असलेल्या मंगळाची दृष्टी ही मिथुन राशीसाठी अष्टम भाव, एकादश भाव आणि व्ययभाव म्हणजे 12व्या भावावर पडणार आहे. मिथुन राशीसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण साधारणतः अनुकूल असलेलेच दिसून येत आहे. धैर्यपूर्वक काम करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. जे शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. संततीकडून सुद्धा सुवार्ता मिळण्याची शक्यता ही दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. परंतु प्रेमी जीवन हे मात्र तुम्ही सांभाळले पाहिजे आणि कोणत्याही भ्रमापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्यासाठी कोणतीही रिस्क ही तुमच्या कार्यक्षेत्रातही नको आणि प्रेमी जीवनातही नको. विचारपूर्वक निर्णय हे तुमच्यासाठी सहाय्यकारी ठरणार आहेत. नोकरीत सुद्धा हा मंगळ तुमच्यासाठी चांगला आहे, परंतु 18 ऑक्टोबर नंतर जेव्हा गुरु परिवर्तन करेल त्यावेळेस मात्र सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. संततीच्या अभ्यासाची काळजी ही सुद्धा तुम्हाला या कालखंडात घ्यावी लागणार आहे. नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही याची सुद्धा दक्षता घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला वादविवादापासून दूर ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर ज्यांना पचनसंस्थेचे विकार आहेत, ॲसिडिटीचा त्रास आहे, त्यांनी या कालखंडात स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि आपल्या कामामध्ये मिथुन राशीच्या जातकांनी कोणत्याही प्रकारे कसूर ठेवू नये आणि त्याचबरोबर कोणतेही निर्णय हे घाईगडबडीत घेऊ नये हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा या कालखंडात मारुतीची नित्य उपासना, त्याचबरोबर मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण हे तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्यास सहाय्यकारी ठरताना दिसत आहेत. तर कर्क राशीच्या जातकांसाठी हा मंगळ चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव मातृसौख्याचा भाव आहे, स्व उपार्जित धनाचा भाव आहे, वाहन, वास्तू यांचा भाव आहे आणि येथे असलेल्या मंगळाची दृष्टी ही तुमच्यासाठी सप्तम भाव, दशम भाव आणि एकादश भावावर पडणार आहे. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये येथे मंगळ हा नीच राशीत असतो आणि म्हणून कर्क राशीच्या जातकांनी सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. आणि मातृस्वास्थ्याची चिंता ही तुम्हाला या कालखंडात करायची वेळ येताना दिसत आहे किंवा तुमचे तुमच्या आईशी मतभेद देखील होऊ शकतात आणि त्यासाठी योग्य ती खबरदारी तुम्ही घेणे हे अपेक्षित असणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा तणाव निर्माण होणार नाही याची दक्षता घेणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवले पाहिजे.
छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा तुम्ही सतर्कता बाळगणे हे या कालखंडात अपेक्षित असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये मनासारखे कामे होताना दिसत नाही आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही सतर्क असले पाहिजे. 18 ऑक्टोबर नंतर या गोष्टींची तीव्रता जाणवायला सुरुवात होईल आणि स्वास्थ्यविषयक विचार करता तणावामुळे चिडचिडेपणा हा निर्माण होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना त्यांचे मन अभ्यासात एकाग्र करणे हे कठीण होऊन बसणार आहे आणि त्यासाठी तुम्ही ध्यान, प्राणायाम यांचा आधार घेणे हे तुमच्यासाठी संयुक्तिक असणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण तृतीय भावातून होत आहे आणि तृतीय भावातून गोचर करणाऱ्या या मंगळाची दृष्टी षष्ठ भाव, नवम भाव आणि दशम भावावर पडणार आहे. तृतीय भाव हा पराक्रमांचा, छोट्या भावंडांचा भाव आहे आणि म्हणूनच कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही धडाडीने कामाला लागणे हे अपेक्षित असणार आहे. ज्यांनी पूर्वी कर्ज घेतलेले आहेत त्यांना कर्जमुक्तीचे मार्ग या कालखंडात मिळणार आहेत. त्याचबरोबर जर नवीन कर्ज घेणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा भाव आहे आणि म्हणूनच हा कालखंड तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये ऊर्जावान बनवणारा असणार आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीवर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर लहान भावंडांशी मतभेद होणार नाहीत याची सुद्धा काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. दाम्पत्य जीवन हे अनुकूल असलेले दिसून येते. कार्यक्षेत्रामध्ये मोठी सफलता मिळताना ही दिसत आहे. त्याचबरोबर प्रवास योग, यात्रा योग हे देखील येतील आणि ते सफल होताना दिसत आहे. भावंडांशी सलोख्याने वागणे या कालखंडात अपेक्षित असणार आहे. नवीन प्रोजेक्ट स्वीकारणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. सिंह राशीचे जातक या कालखंडात पुरुषार्थी बनणार आहेत. तुमच्या बोलण्याने कोणी दुखावणार नाही याची मात्र तुम्ही दक्षता घेतली पाहिजे आणि स्वतःला अहंकारापासून दूर ठेवले पाहिजे, कारण सिंह राशीचे जातक हे अहंकारी असण्याची शक्यता ही दाट असते. कार्यक्षेत्रात सुद्धा संयम बाळगणे, वाहन जपून चालवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. मार्केटिंग क्षेत्रामध्ये जपून काम करणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी योग्य ती सतर्कता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. कोणाकडून आपण फसवले जाणार नाही याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. आणि सिंह राशीच्या जातकांसाठी सुद्धा मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी हनुमानाची आराधना त्यांच्यासाठी फलदायी सिद्ध होणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा मंगळ द्वितीय भावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव धनाचा, वाणीचा, कुटुंबाचा भाव आहे आणि द्वितीय भावात असलेल्या या मंगळाची दृष्टी तुमच्यासाठी पंचम भाव, अष्टम भाव आणि भाग्यभावावर पडणार आहे. वाणी, बुद्धी, कुटुंब आणि धनाचा भाव असल्याने आर्थिक उलाढाल या कालखंडात तुम्ही करू शकणार आहात. परंतु बुध व कन्या रास ही बुधाची रास आहे आणि त्यांच्यासाठी मंगळ हा काही कारक ग्रह नाही आणि म्हणून त्यांनी जपून राहणे हे महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात व्यसनांपासून दूर राहणे, आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी विवेकाने वागणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. मंगळाची शुभ फले तुम्हाला जर मिळवायची असतील तर या कालखंडात संयमाने आणि धैर्याने वागणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. नोकरीत सुद्धा हा कालखंड कन्या राशीसाठी अनुकूल आहे आणि प्रमोशनच्या संधी तुम्हाला या कालखंडात मिळू शकतात. व्यापार आणि व्यापारात जर तुम्हाला वाढ करायची असेल म्हणजे वाढवायचं असेल तर त्यासाठी मात्र हा कालखंड चांगला आहे. तुम्ही योग्य निर्णय घेणे हे मात्र त्यासाठी गरजेचे आहे. कोणताही निर्णय हा घाईगडबडीत घेऊ नये. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर असू शकतात. त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर ती सुद्धा काळजीपूर्वक घेणे हे गरजेचे असणार आहे आणि कुटुंबामध्ये तणाव निर्माण होणार नाही याची दक्षता घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. त्यासाठी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुम्हाला कसब करावे लागणार आहे. नवीन इंटरव्ह्यू देणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे. तणाव वाढणार नाही याची काळजी जर तुम्ही घेतली तर कन्या राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण हे सुद्धा फायदेशीर ठरू शकते, यात काही वाद नाही, कारण या मंगळावर गुरुची दृष्टी आहे. परंतु 18 ऑक्टोबर नंतर जेव्हा गुरु राशी परिवर्तन करेल तेव्हा कन्या राशीच्या जातकांनी विशेष सतर्कता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाही आणि चिडचिडेपणा होणार नाही याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. विद्यार्थी आणि प्रेमी अशा दोन्ही जीवनांमध्ये हा कालखंड तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. हा कालखंड थोडाच आहे, परंतु त्यात सतर्कता बाळगल्यास मंगळाचे अनुकूलत्व तुम्हाला फायदेशीर ठरण्यास ही मदत मिळणार आहे. आणि मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही मारुतीची उपासना करणे आणि मंगळवारी गूळ आणि फुटाणे यांचे दान मारुतीच्या मंदिरात करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. अशा रीतीने आज आपण मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा मेष ते कन्या राशीपर्यंतच्या राशींवर पडणारा प्रभाव यांची माहिती जाणून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा पाहणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.